तर चला सकाळ झाले आणि आजचा ब्लॉग आता कृपा आमची सुरुवात करणार आहे. <laughs>
नमस्कार मंडळी, मी हायकृप आणि आजचा ब्लॉग मी सुरुवात करणार आहे.
तर आम्ही इथं आलेलो आहोत, इकडे <clears throat> अलिबागला आलेलो आहोत बेलपाड्या गावामध्ये. कालच्या ब्लॉगमध्ये बघितलंच असेल. आणि आता आम्ही सकाळ झाले, पहाट म्हणजे सकाळचे नऊ दहा वाजलेत आणि आम्ही ते निघालो, नाश्ता वगैरे झाला आमचा. तर आम्ही निघालो आता बेंडशाला जायला. कृपाला आवडला, कृपा ऐकत नव्हती त्याच्यामुळे मग राहिलो आम्ही. आणि सगळीकडे फिरता फिरता उशीर पण झाला आणि गाड्या नंतर भेटल्या नसं, म्हणून म्हटलं चला राहूया. पहिल्यांदाच राहिलो ना असं.
दीदी आली प्रवासात.
आता सासरहून चला तर परत माहेरी. <laughs> हा सासरचं गाव आहे आणि हा आता नंतर माहेरी जा.
आता भिवंडी.
भिवंडी, भिवंडी पण सासरचंच आहे. जायचं की नाही?
काय किती आंबे झाले माहिती आहे?
चला.
पंधरा झाले सगळे आंबे.
हा
मैत्रिणीला दिले आणि रात्री आंबे कापून अशी भेटायला जा. काय
<laughs> येऊ येऊ परत येऊ.
पोरींचा एक पिकनिक झाला ना वन डे.
पिकनिक झाली पोरींची एक दिवसात. <laughs> कपडे नाही आणले आम्ही पण. <laughs> नाही तर जाऊन चेंज करू.
जाऊ दे काय,
चला
एक दिवसाची पिकनिक झाली का नाही? हो.
या मग तुम्ही भिवंडीला टाइम भेटला तर.
बघीन नंतर, आता बोलू नाही शकत मी तुला, झुटा आश्वासन नाही देणार.
आता bye bye Priya, thank you. <laughs> आणि आता मी निघतो इथून बेलपाड्यावरून. सकाळीचे वाजले साडे दहा. घड्याळ टाकलेत आतमध्ये, पाणी घेतलंय.
ही पाणी मला पण
चला. आणि ते प्रियानी पण आंबे दिलेत, आंबे दिलेत आणि बॅगेत पण आहेत, दाखवते नंतर.
साईड.
मजा आली ना, है ना?
खूप मजा आली.
आता मी लग्नाला येऊ तेव्हा भेटू परत.
त्यांच्यापेक्षा जास्त मजा आली, त्यांच्यापेक्षा जास्त.
हा बेंचपेक्षा इथं मजा आली, पोरं होती ना खेळायला म्हणून. आता रिक्षा येईल इथून. बाय बाय. चला पार्ले खिंडीत. आणि इथं भरपूर आंबे आहेत. आंबे कश कशी मावशी? तीनशे रुपये डझन आहेत. हे बघ आम्हाला भेटलेत आंबे. वांगी कशी मावशी?
वांगी वीस रुपये पाव म्हणा, वाटा पण पाव.
अगं वाटा दे तू, पाहू
अच्छा.
वाटा बाबा वजन केला
नको सांग.
<laughs>
तर जास्त कमी येईल, तू जास्त येईल तुला.
वजन जास्त येतील?
मग नाही नाही, वा- वजन केला तर जेवढी लागते एकच घे.
हा तोंडली पण वीस रुपये.
तोंडी मागत आहे तुझा.
आई टाकायला सांग.
गाडी तर काय माहिती भेटते की नाही, पाली गाडी. हा चला चला. गाडी अर्ध्या तासाने भेटली आणि गाडी खाली जशी शिव नागोठणा गाडी भेटली आम्हाला. चोळे.
चला आता बेंडशाला जायचं ना, बेंडशाला जायचं ना आता.
फक्त बसमध्ये जायचंय.
हा आता बसमध्ये, नंतर बघू रिक्षा भेटते का आतमध्ये जायला. तुला उतरलोय शिवच्या इथे फाट्यावर उतरलोय आणि इथे आता ज्यूस घेते, गरमी भरपूर होते आणि ना भूक पण लागले.
आई वॉटर पाहिजे.
नको वॉटरमेलनचं बाबू, पायनॅपल किंवा ॲपल घे.
वॉटरमेलन मला स्ट्रॉबेरी पाहिजे. मला बनाना पाहिजे.
कोणाला
मला बनाना पाहिजे.
स्ट्रॉबेरी पाहिजे तर स्ट्रॉबेरी घे, कुठला पाय तो घे. थांब थांब जरा मी बघते. बाईने आम्ही हे घेतलं, ॲपल घेतलं आणि कृपाने स्ट्रॉबेरी घेतले. मस्त आहे का? टेस्टी असतो इथला ज्यूस, खूप ज्यूस खूप टेस्टी असतो इथला शिवमधला.
पप्पा इकडचं जाऊ.
मस्त, पप्पांचा फेवरेट आहे. पप्पा आले का येतात इकडे नेहमी. बाईक आली आपल्याला एक, चला भेटले.
एक तासाच्या नंतर
कोणतरी पाहुणा आले आमच्याकडे, कोणतरी पाहुणा आले. अरे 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 कोण आला रे, कोण आला रे? अरे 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 आया आया आया, पाहुणा जोरातच आहे. अरे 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 पाहुणा जामच खुश झाला रे. अरे
पडतं झालं.
जाम भेटले यावर्षी आंबे आम्हाला. कापून घे, कापून घे.
कोण कोण खाणार?
हाय ते बाकीचे पेटी ते कच्चे आहेत. आंबे पार्टी, आंबे आली अलिबाग से आए हे आंबे. हे घे त्याला पण दे. आजीसनी बॅप्स आणलेत बघ सगळ्यांना. ए तुम्हाला पाहिजे काय? संध्याकाळ झाली आणि आम्ही ते निघालेलो आहेत पूजेला. सत्यनारायणची पूजा आहे आमच्या गावदेवाची, तर तिकडे आमची मावशीने पूजा घातली, तर तिकडे चालले मी.
लवकर म्हातारे.
एक दरवर्षी एक मेला पूजा असते, तर यावर्षी मी इथे आहे, तर म्हटलं चला पूजेला जाऊया. आणि आज माझी मावशी आहे सख्खी, तर तिने घातले पूजा, तर तिकडे चाललो आहे. आणि आज बऱ्याच दिव वर्षांनी गावदेवाची पूजा पाहायला मिळाल, आज दर्शन भेटेल. इथे आम्ही तर सगळेजण निघालो, जवळ सक संध्याकाळचे साडेसहा वाजलेत आणि तिकडे जेवण वगैरे पण असेल. आणि आता सगळेजण तयारी करेल, मम्मी फक्त तयार होते. तर इथे कृपा पण तयार झाले मस्त. आणि आज हा कशाला पूजेला जायचं आपल्याला, पूजेला
कुठं जायचं इथं? आज फिरायला जायचंय. मग तिकडच तर फिरायला तो बोलतोय.
कुठं तिकडंच बाप्पा करायला जायचं आपल्याला, फिरायला नाही जायचंय, फिरायला नाही जायचंय, बाप्पा करायला जायचंय.
बाप्पा करायला जायचं आधी, नंतर फिरायला जायचं आणि
आ
बाप्पा करायला जायचं आणि फिरायला जायचंय.
हा बाप्पा पण करायचं आणि फिरायचं पण, जेवायचं पण तिथंच. आई पूक करायचं.
आपली मांजर बघ कुठे चढले.
बहीण भाऊ बघ, बहीण भाऊ. डॅडी दाखव तुझी डॅडी, डॅडी दाखव तुझी डॅडी. कोणाचे डॅडी आहेत हे? कोणाचे डॅडी आहेत? तुझे आहेत बाबा. झाली कोणाकोणाची तयारी राहिली अजून?
जा जा.
अमू मावशीचे डुप्लिकेट.
<laughs> आमू मावशीचे डुप्लिकेट बघू राहते, बघा सोबत राहा बघू. आम आमू मावशीसारखी दिसते का बघू दे, दिसू दे. <laughs> मावशीसारखे दिसतात बोलतात गावात आल्यावर. <laughs> एकटीच राहिली. अरे माझी पोरगी एकटीच राहिली.
तू तू सगळ्यांची कॅप्टन. आम्ही चाललो पूजेला.
चाललो पूजेला, <laughs> सोबत बोललो. <laughs> आता गोड काहीतरी खायला भेटेल. थांब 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 थांब. झाली पूजा? चालू आहे काय? म्हणून आम्ही लवकर आलो, शूटिंग करायची होती म्हणून, नाही तर मला नंतर येऊ. हा चल, मंदिरात पोहोचलोय.
ते व्रत पूर्वी कोणी केले, कसे केले ते मला इष्टमित्र नातेवाईकांना आनंद पैकी करून पूजनाच्या वेळी सव्वा या प्रमाणामध्ये गव्हाचा रवा, तूप, साखर, दूध व केळी यांचा तयार केलेला प्रसाद भक्तियुक्त प्रकरणाने सत्यनारायण आणि
जय.
आयुष्य प्राप्त होण्याची प्रार्थना करून पुष्पांजली समाप्त करू.
नवीन जोडपा नाही काय बसला? <laughs>
इति श्री स्कंदपुराणे रेवाखंडे श्री सत्यनारायण महाराज की जय.
झाला जुना?
स्कंदपुराणे तृतीयोध्यायी हरिये नमः, हरे नमः, हरे नमः.
कसे आहेत वहिनी? तू आलेत कधी? आलेत कधी?
अथ चतुर्थोध्याय.
आजच आलेत.
सूत म्हणतात की पूर्वी राजा सांगितलं साधू आणि नगरातून निघाला प्रवास निरूपण सगळी ब्राह्मणांचे आशीर्वाद घेतले आणि प्रवास सुरू केला.
मला वाटलं का आले होते काय. आणि हा तनू आहे ना, हे किती मोठा झाला, मुशी एवढा मोठा झाला.
काही अंतर गेल्यानंतर भगवंतांनी संन्यास वेश धारण केल्यानंतर त्याला विचारलं की साधूने तुझ्या नौकेमध्ये काय?
आणि तुझा ना? ऐ चिमण्या,
मनाने गर्विष्ठ झालेले दोघे जण हसून त्यांची निंदा करत म्हणाले की संन्यासी बुवा, तुम्हाला कशाला चौकशी हवी?
ऐ, अरे वा मस्त हसते रे. अरे वा वा वा, टकलू केला तुझा, टकलू केला काय रे?
आमचे द्रव्य ठरवण्याचा तुमचा विचार तर नाही ना. परंतु नौकेमध्ये धनद्रव्य नसून वेगळे पाणी भरलेले आहे.
अय अशा, अरे बाप्पा करते तो. झाले आरती झाले, जेवायला नंतर येऊ, कारण जेवायला अजून उशीर आहे. तोपर्यंत इकडे मंदिर आहे डी टाईपचं, तर तिकडे जाऊन येतोय, दर्शन घेते. म्हणजे छान मंदिर बांधलंय. थांब तिकडे असेल चप्पल स्टँड. गाव किती आमचं भारी आहे, बियांचा गाव
भिवंडीमध्ये दाखवते. भिवंडीतच पहिला छत्रपती शिवाजी महाराजचं मंदिर आहे.
बोलायचं. काय आलं?
पाच असली नाही
पहिले पाया पडून यायचं बाप्पाचे. चला
आतमध्ये जाऊया.
ए हात नका लावू फुलांना.
इकडे टाउनशिपचं मंदिर आहे, आमच्याकडच्या गाव गावातलं टाउनशिपचं मंदिर आहे. तर इथे आधी ॲक्च्युली जुनं मंदिर होता, त्यावेळी वेगळा होता आणि आता मस्त झालं, छान केलं एकदम बघा. संध्याकाळ थोडी असती ना, आता काळोख झालं त्याच्यामुळे काही दिसत नाही जास्त. मंदिर जो आहे याच्यामध्ये सगळे देवी देवतांचे प्रतिमा आहेत, म्हणजे मूर्त्या आहेत. आणि शंकराचं मंदिर आहे आतमध्ये, मेन मंदिर आहे ते. आणि ते गणपती बाप्पाचं मंदिर आहे, परत श्रीरामाचं आहे, साईबाबाचं आहे, असे बरेच मूर्त्या आहेत. स्पॉन्सर का ते बघ, हे बघ काय चाललंय बघ, काय चाललंय बघ यांचं. केस बिस सोडली तिने. ए देवळात जायचं आपल्याला. तर इथे आता आमचे दर्शन झालेत आणि आता आम्ही जाणार आहोत परत एकदा धायरेश्वराच्या मंदिरामध्ये आणि त्याच्यानंतर जाणार आहोत घरी.
चालू चालू पाय पण दुखले, मग भूक पण खूप लागले.
जेव आता, जेवायचं आता इकडे. ते जेवायला बसलेत बसलेत. अय्या, हे लोक जेवायला पण बसले. चल इकडे सगळं जेवण करून ठेवलंय, आता जेवायला बसतोय मी मस्त पैकी. हे सोनम आहे, सोनमची पोरगी, वहिनी आमची, निनाची बायको, मामाची बसून.
चल.
आता जेवायचं आम्हाला, थांबा. घेतलास ना ताट माझा? नाही घेतलास? हा घेतलास ना, असू दे, घेऊ राहू दे, मी जेवते ग. दक्षूच्या नवसाची पूजा आहे म्हणून दक्षू जेवण वाढते. <laughs> जेवणामध्ये आहे डाळ भात, भाजी, चवळीची भाजी, कोबीची भाजी, पुरणपोळी आहे, पापड आणि लाडू आहे, लोणचं आहे. तर चला या जेवायला सगळ्यांनी. आज्ञा हाताने जेवायचं आहे तुला बाबू, ओके?
काय पत्रवळ्या संपल्या आता.
पत्रिका करताय, पत्रावळ्या.
सोडून ठेवल्या म्हणजे पत्रवळ्या संपल्या.
ते मी दोन दिवस झाले येऊन. <laughs> दोन दिवस झाले. बरं आहेस ना? असं असं फिरवते ना.
जेवायला नाही भेटणार आहे, जेवून आले तुम्ही लोक आता.
आम्ही पण पाठवलं.
आमच्या गावातला पाटीलवाडा.
हा संध्याकाळी मस्त की प्लॅन केला असता मस्त की
तू वार
हा छान आहे इकडे यायला. काय काय भेटतं पण इथे?
सगळं नॉनव्हेज मध्ये, चायनीज मध्ये.
हा आता घरी घरी आता घरी जेवण झालं आमचं.
हा जेवण झालेलं आमचं.
जेवण <laughs> चायनीज खाल्लं आम्ही, खोटा खोटा
लोक बोलते पूजेला गेलात की चायनीज खायला गेलात?
चायनीज खायला गेले चिकनचा. अरे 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 हॉटेलला व्हिजिट करा आमच्या इथे बेंचातल्या हॉटेलला पाटीलवाड्यामध्ये. <laughs> चला चला. तर मंडळी आजचा हा आमचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तेवढे नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय मंडळी.
बाय.